हॅलो नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तर बघा मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीमध्ये जर Before Normalization कमी मार्क असतील तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी होणार आहे. तर बघा, जिल्हा न्यायालय भरतीमध्ये जरी Before Normalization कमी मार्क असतील तरी सुद्धा तुमचं सिलेक्शन होण्याची शक्यता आहे. तर याच्या व्हिडिओमध्ये सर्व गोष्टींचा अभ्यास करून मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. तर बघा, जवळपास मित्रांनो 5700 जागांसाठी ही जिल्हा न्यायालयाची भरती होत आहे. आता या भरतीमध्ये जवळपास 7 पट विद्यार्थी घेतले जाणार आहेत, म्हणजे जवळपास 40,000 विद्यार्थ्यांची सिलेक्शन केलं जाणार आहे सेकंड स्टेपसाठी. ठीक आहे, आता बघा, तर ही सर्व प्रोसेस व्हायला मित्रांनो जवळपास 10 ते 20 दिवस जातील, म्हणजे संपूर्ण प्रोसेस. आता तुमची जी प्रोसेस कशा प्रकारे होणार आहे मित्रांनो हे समजून घ्या. आता बघा, तुमची फर्स्ट रिस्पॉन्स शीट आली, त्यानंतर सेकंड रिस्पॉन्स शीट येणार आहे, त्यानंतर मग नॉर्मलायझेशन होणार, त्यानंतर तुमचं फायनल लेखीचा रिझल्ट लागणार आणि त्यानंतर मग तुमची टायपिंग टेस्ट असेल म्हणा किंवा त्यानंतर स्वच्छता चाचणी असेल, या सर्व पुढच्या प्रोसेस आहेत. म्हणजे ह्या सर्व प्रोसेस होण्यासाठी महिनाभराचा कालावधी जाऊ शकतो मित्रांनो, धरून चाला तुम्ही. ठीक आहे, आता महत्वाचा मुद्दा असा आहे की नॉर्मलायझेशनची जी यादी येणार आहे तर याच्यामध्ये कोणाचे मार्क वाढतील, कोणाचे मार्क कमी होतील, हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तोच मुद्दा मी तुमच्यासोबत तुम्हाला पटवून देणार आहे की कोणत्या शिफ्टचे मार्क वाढतील, कोणत्या शिफ्टचे मार्क नाही वाढणार. ठीक आहे, तर नॉर्मलायझेशनसाठी जो फॉर्म्युला यूज केला जातो तो तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. ठीक आहे, आता तुमची शिफ्ट कशी असते बघा, एक तर तुमची शिफ्ट असते मित्रांनो 3 शिफ्ट होतात. एक शिफ्ट असते हार्ड शिफ्ट, सेकंड शिफ्ट असते मॉडरेट शिफ्ट आणि थर्ड शिफ्ट असते इजी शिफ्ट. तर कॅल्क्युलेशन करतात या तिन्ही सुद्धा, जेवढ्या सुद्धा शिफ्टमध्ये तुमचे पेपर झाले या सर्व शिफ्टच्या पेपरचे कॅल्क्युलेशन करतात आणि बघतात की कोणत्या शिफ्टमधील विद्यार्थ्यांना जास्त मार्क मिळालेले आहेत. शिपाईचा पेपर बघा मित्रांनो 30 पैकी होता, तर 30 पैकी काहींना 25, 28, 30 मार्क मिळाले आणि बाकीच्या विद्यार्थ्यांना 8, 9, 10, 12, 15, 17, क्वचित एखाद्या विद्यार्थ्याला 21 मार्क असे मार्क मिळालेले होते. तर बाकी सगळी 8, 9, 10 वरती आहेत. तर ही जी 8, 9, 10 वरती आहेत त्यांना हार्ड शिफ्ट समजले जाते किंवा त्या विद्यार्थ्यांनी जो पेपर ज्या शिफ्टमध्ये दिला त्या शिफ्टला हार्ड शिफ्ट समजली जाते, कारण त्यांना मार्क कमी मिळालेले आहेत. आणि ज्या शिफ्टचे विद्यार्थी भरभरून मार्क घेत आहेत, जास्तीत जास्त मार्क घेत आहेत, त्या शिफ्टला त्या शिफ्टला सगळ्यांना जास्त कसे काय मार्क मिळाले, कारण ती शिफ्ट कशी असेल तर मित्रांनो ती शिफ्ट ही सोपी असेल. तर या फॉर्म्युल्याचा वापर करून, म्हणजे तुम्हाला सर्वांना तो फॉर्म्युला माहित आहे की त्या फॉर्म्युल्याचा वापर करून नॉर्मलायझेशन केलं जातं. तुम्ही तलाठी भरतीमध्ये पाहिलं असेल किंवा अन्य कोणतीही सरळ सेवेची भरती असू द्या, सगळा डेटाचा वापर केला एकत्र त्यांच्याकडे सर्व डेटा असतो, त्या सर्व डेटाचा यूज करून तुमचं नॉर्मलायझेशनची प्रक्रिया किंवा कॅल्क्युलेशन केलं जातं. आता बघा, जे आता ज्यांचा मॉडरेट आहे म्हणजे ज्यांची शिफ्ट ही मॉडरेट लेवलची होती, म्हणजे ते कमी पण मध्ये पण नाहीत आणि जास्त मध्ये पण नाहीत, ते एक ॲव्हरेज लेवलला आहेत. त्यांच्या मार्कात काय जास्त चेंजेस होणार नाहीत, झाले तर एका पॉइंटने होईल किंवा एका मार्कने होईल, वाढेल किंवा एकतर वाढेल किंवा एकतर कमी होईल, त्यांचं कॉन्स्टंट राहणार आहे. त्यामुळे त्यांना काय जास्त फरक पडणार नाही मित्रांनो. ठीक आहे, मग आता तुम्हाला जर मार्क कमी मिळाले तर त्यांच्या तुलनेमध्ये तुमची शिफ्ट कशी होती मित्रांनो, तर तुमची शिफ्ट ही अवघड होती, तुमची शिफ्ट हार्ड कन्सिडर केलेली आहे. म्हणजेच मित्रांनो तुम्हाला कमी मार्क मिळाले, मग कमी मार्क मिळाले की गुण कसे मिळतील मित्रांनो, तर तुमचे गुण त्यांच्या फॉर्म्युलानुसार ऑटोमॅटिकलीच वाढवले जातील. ज्यावेळेस ते फॉर्म्युलाचा यूज करून नॉर्मलायझेशनचं कॅल्क्युलेशन केलं जाईल त्यावेळेस तुमचे मार्क वाढतील. म्हणजे तुम्हाला जर आत्ता सध्या Before Normalization जर 6-7 मार्क असतील तर त्यांची शक्यता आहे की 11 होतील, 12 होतील. तुम्हाला जर 10 मार्क असतील आत्ता सध्या तर शक्यता आहे की तुमचे 15 होतील, 16 होतील. आणि जर तुम्हाला आत्ता जास्त पडलेले असतील तर शक्यता आहे की तुमची शिफ्ट सोपी असू शकते. तुमची शिफ्ट जर सोपी कन्सिडर झालेली असेल तर तुम्हाला जर आत्ता ऑलरेडी 30 पैकी 27, 26, 28 मार्क मिळालेले असतील तर शक्यता आहे की तुमचे मार्क 19-20 वर सुद्धा येऊ शकतात. जास्त फरक पडणार नाही, कारण हा 100 मार्काचा किंवा 200 मार्काचा पेपर नाही. वाढून वाढून मित्रांनो 5 ते 6 मार्क वाढतील किंवा 5 ते 6 मार्क कमी होतील, खूप मोठा फरक पडणार नाही. नॉर्मलायझेशन मध्ये एकतर 5-6 मार्क वाढतील किंवा कमी होतील. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला जर 7 मार्क असतील, 8 मार्क असतील तर घाबरून जाण्याचं कारण नाही, तुम्ही सुद्धा कट ऑफ मध्ये बसू शकता, कारण तुमचे 8 मार्क वरून 13 मार्क सुद्धा होऊ शकतात आणि तुम्ही बसू शकता. हे शिपाई या पदासाठी सांगितलेलं आहे, हे लक्षामध्ये घ्या. आणि मित्रांनो तुम्हाला जर ऑलरेडी 23 मार्क असतील, 25 मार्क असतील तरी पण घाबरण्याची काही गरज नाही, कारण कदाचित तुमची शिफ्ट जरी सोपी असली तरी येऊन येऊन तुम्ही पुन्हा 18 वरती येचाल आणि तुम्ही सुद्धा बसून जाचाल. तर हे झालं मित्रांनो कमी मार्क जास्त मार्क नॉर्मलायझेशन बद्दल. तर आता ही नॉर्मलायझेशनची जी प्रोसेस आहे ती पूर्णपणे त्या फॉर्म्युल्यावरती डिपेंड आहे. त्या फॉर्म्युल्याचा वापर करून मित्रांनो तुमचं नॉर्मलायझेशन होणार आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पटवून दिलेलं आहे की जिल्हा न्यायालय भरतीमध्ये जरी तुम्हाला Before Normalization कमी मार्क असतील तरी सुद्धा तुमचं सिलेक्शन होण्याची शक्यता आहे. म्हणजेच मित्रांनो तुम्हाला घाबरण्याची काही गरज नाहीये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारा. Thank you so much. धन्यवाद.